अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. तिलारी धरणग्रस्तांचा रिंग रोड करा, पण भूसंपादन व नुकसान भरपाई द्यावी, कार्यकारी अभियंता विनायक जाधव यांच्याकडे मागणी. नुकसान भरपाई दिल्याशिवाय काम करू नये, धरणग्रस्त यांचा इशारा. महाराष्ट्र गोवा राज्य संयुक्त प्रकल्प असलेल्या तिलारी धरणामध्ये विस्थापित झालेले आठ गावातील धरणग्रस्त यांनी तेव्हा आपल्या पर्यायी जमिनीत जाण्यासाठी किंवा या ठिकाणी पुनर्वसन करा, रिंग रोड काढून द्या अशी मागणी करून देखील रिंग रोड काढला नाही आणि आता धरणग्रस्त यांना विश्वासात न घेता रिंग रोड काम सुरू केलं. याला संतप्त ग्रामस्थ यांनी झालेल्या बैठकीत विरोध करून जोपर्यंत जमीन संपादित केली जात नाही, नुकसान भरपाई दिली जात नाही, तोपर्यंत धरणाच्या दोन्ही बाजूने सुरू असलेली रिंग रोड कामे तातडीने बंद करावी, नाहीतर धरणग्रस्त यांना रस्त्यावर उतरावे लागेल असा इशारा दिला. जलसंपदा विभाग कार्यकारी अभियंता विनायक जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ही यावेळी दोडामार्ग तालुका अध्यक्ष दीपक गवस, दोडामार्ग नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजपा युवा मोर्चा तालुका अध्यक्ष परशुराम सावंत, देवेंद्र शेटकर, युवा मोर्चाचे अंकुश नाईक आदी उपस्थित होते. शिवसेना उबाठा जिल्हाध्यक्ष बाबूराव धुरी यांनी दोडा तालुक्यातील तिलारी आंतरराज्य प्रकल्पाच्या बुडीत क्षेत्रातील वरच्या क्षेत्रात जाण्यासाठी धरणग्रस्त शेतकरी यांना धरणाच्या जलाशयाच्या बाजूने काढण्यात येणाऱ्या रिंग रोडला धरणग्रस्त शेतकरी वर्गातून तीव्र विरोध केला आहे. बुडीत क्षेत्रातील रिंग रोड बाधित शेतकरी यांची बैठक पुनर्वसन गावच्या ग्रामपंचायती येथे कार्यकारी अभियंता विनायक जाधव यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. या बैठकीत सरगवे, आयनोडेपाल, पाट्टे, शिरगे, केंद्रे आदी गावचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मात्र रिंग रोड झाला पाहिजे, मात्र भूसंपादन करण्यात यावे तसेच नुकसान भरपाई देण्यात यावी, यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा करण्यात यावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. अधिकृत परवाना न घेता जनावरांचे मांस घेऊन जाणारे वाहन पोलिसांनी जप्त केलं आहे. आरोपी अतिक मदर बेपारी, वय अठ्ठावीस वर्ष, राहणार लाटवडे रोड, वडगाव, तालुका हातकणंगले यास वाहनासह ताब्यात घेतलं. बोलेरो वाहन किंमत रुपये पाच लाख, दोन हजार किलो वजन दोन टन मांस किंमत रुपये दोन लाख असं एकूण सात लाख रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. ही कारवाई काल रात्री दहा वाजता पंचायत समितीसमोरील बोगद्यात करण्यात आली. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापूर बेळगाव राष्ट्रीय महामार्गावर सदर बाजार कोल्हापूर येथून गोमांस घेऊन जात असल्याची गोपनीय माहिती विरूपाक्षलिंग समाधी मठाचे परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांना एका गोभक्ताकडून मिळाली. गाडी क्रमांक एम एच बेचाळीस यम बासष्ट चोवीस या बोलेरो पिकअप गाडीमधून दोन टन गोमांसची बेकायदेशीररित्या वाहतूक होत आहे अशी माहिती मिळाली.
यावेळी परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांनी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर लो श्रीखंडे यांना सूचना देऊन कागलला पाठवून दिलं. यावेळी गोरक्षण सेवा समिती कागल येथील ओमकार त्रिगुणे व गोरक्षक यांनी कागल महामार्गावर शेजारी पंचायत समितीसमोर कागल येथे सापळा रचून ही गाडी पोलिसांनी रात्री दहा वाजता जप्त केली. यावेळी गोरक्षण सेवा समितीचे प्रमुख सागर श्रीखंड यांनी काल पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार यांना संपर्क करून माहिती दिली. पोलीस निरीक्षक लोहार यांनी पोलिसांची तुकडी पाठवून दिली. बोलेरो गाडीचे चालक आतिफ मदार बेपारी यांच्यावर कागल पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपासासाठी गोमांस कागल येथील पशु अधिकारी प्रतीक पुरी गोसावी यांनी पुणे येथे पाठवून दिलं. जप्त केलेले गोमांस कागल नगरपालिकेने कचरा डेपो येथे जेसीबीने खड्डा खोदून त्याच्यावर केमिकल टाकून त्याची विल्हेवाट लावण्यात आली. ही कारवाई करतेवेळी गोरक्षण सेवा समितीचे गोरक्षक सागर श्रीखंडे, ओमकार त्रिगुणे, अथर्व करंजे, केतन कदम, विशाल मर्दाने, प्रवीण खंबाळे, सागर कोळेकर या गोरक्षकांनी ही कारवाई यशस्वी केली. कारवाईमध्ये कागल नगर परिषद यांचे मोलाचे सहकार्य मिळाले. तसेच कागल पोलीस स्टेशननेही कारवाई केली. कागल पोलीस स्टेशनचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास पोलीस निरीक्षक रमेश तावरे हे करत आहेत. सुपारी संशोधन कार्यालय दोडामार्ग येथे सुरू करा, शिवसेना पदाधिकारी यांनी घेतली खास नारायण राणेंची भेट. दोडामार्ग तालुक्यातील अनेक गावांमध्ये मोठ्या प्रमाणात सुपारी, नारळ, काजू बागायती आहेत. यामध्ये मोठ्या प्रमाणात सुपारी उत्पादन हे दोडामार्ग तालुक्यात घेतलं जातं. भारत सरकारने सुपारी संशोधन केंद्र यांची कार्यालय केरळ, कर्नाटकमध्ये आहे, तर महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथे आहे. सुपारी संशोधन केंद्र कार्यालय दोडामार्ग तालुक्यात सुरू करावं यासाठी दोडामार्ग तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी यांनी खास नारायण राणे यांची भेट घेऊन तसं निवेदन दिलं. निर्माण केलेल्या दोडामार्ग तालुक्यातील सुपारीची लागवड मोठ्या प्रमाणात होते. सुपारी बागायत क्षेत्रामध्ये नवनवीन प्रयोग, नवीन लागवड करण्यासाठी तरुण शेतकरी उत्सुक आहेत. त्यांना मार्गदर्शन होण्यासाठी तसेच भारत सरकारच्या, महाराष्ट्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ मिळण्यासाठी असं संशोधन केंद्र आवश्यक आहे. त्याची कार्यालय कर्नाटक, केरळ राज्यात आहेत. महाराष्ट्र राज्यात ते रायगड जिल्ह्यात श्रीवर्धन येथे आहे. परंतु आपल्या शेतकऱ्यांना अत्यंत दूर असल्याने आपण व्यक्तिशः लक्ष घालून केंद्रीय कृषी कार्यालय संलग्न असलेल्या सुपारी संशोधन केंद्र मोठ्या प्रमाणात सुपारी उत्पादन असलेल्या दोडामार्ग तालुक्यामध्ये करण्यात यावे अशी मागणी केली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, माजी उपसभापती धनश्री गवस, गोपाळ गवस, मायकल लोबो, विनायक शेट्टे हे उपस्थित होते. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.